नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कधीकधी आपल्या आयुष्यामध्ये एक वळण असं सुद्धा येतं जेव्हा पालक आणि मुलांमध्ये भूमिकांची अदलाबदल होऊ लागते. तुम्ही दशकानुदशके मुलांच्या संगोपनामध्ये घालवलेले असतात, त्यांना सांभाळलेलं असतं, त्यांना योग्य मार्ग दाखवलेला असतो, आपल्या स्वप्नांना बाजूला ठेवून त्यांच्यासाठी बलिदान दिलेलं असतं. पण मग एक दिवस तुम्हाला जाणवतं की काहीतरी बदललेलं आहे. कदाचित आता ते तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात, कदाचित ते तुमच्या मताला महत्त्व देत नाही आणि कदाचित ते आता तुमच्याशी अशा प्रकारे बोलतात जसं की तुम्ही काही ओझे आहात आणि हे खूप दुःख देणारं असतं. जर तुमचीही मुलं तुम्हाला त्या सन्मानाने पाहत नाही ज्याचे तुम्ही हकदार आहात, तर ते या गोष्टीचा तुम्हाला त्रास होऊ शकतो, राग देखील येऊ शकतो आणि कदाचित तुम्ही त्यांना आठवण करून द्यायची इच्छा ठेवता की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय केलं आहे ते सर्व वर्ष जेव्हा तुम्ही नेहमी त्यांना प्रथम स्थान दिलं आहे. पण सत्य गोष्ट ही आहे की रागाने काहीही बदलत नाही, उलट रागाने गोष्टी आणखी बिघडत असतात. याच्याऐवजी एक दुसरा मार्ग आहे, असा मार्ग ज्या योगे तुम्ही वाद न करता, नाराजी न करता आणि भांडणसुद्धा न करता पुन्हा सन्मान प्राप्त करू शकता. आज मी तुमच्यासोबत असे काही मार्ग शेअर करणार आहे जे तुम्ही स्वीकारू शकता जेव्हा मुलं तुम्हाला किंमत देत नाही. हे बदल छोटे वाटू शकतात, पण त्याचा प्रभाव खूप खोलवर असतो. काही गोष्टी तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतात, पण जर तुम्ही शेवटपर्यंत माझ्यासोबत राहिलात तर तुम्ही जाणून घ्याल की तक्रार न करता देखील तुम्ही पुन्हा तुमच्या मुलांच्या नजरेमध्ये सन्मानित आणि मौल्यवान स्थान मिळवू शकता. तर चला जाणून घेऊया. पहिली गोष्ट, मुलांच्या स्वीकृतीच्या मागे धावणं थांबवा. म्हणजेच मुलांनी आपल्यासमोर ठेवलेल्या प्रत्येक परिस्थितीला स्वीकारणं. वय वाढत असताना पालक जे सर्वात मोठी चूक करतात ती म्हणजे ते आपल्या मुलांना खुश करण्यासाठी स्वतःला विसरून जातात. कदाचित तुम्ही देखील स्वतःला असं करताना पाहिलंच असेल. तुम्ही प्रत्येक वेळी त्यांच्या मर्जीप्रमाणे स्वतःला बदलता, हो म्हणता तेव्हा पण जेव्हा तुमचं मन नाही म्हणत असतं. तुमचं आरोग्य आणि गरजांना त्यांच्यापुढे कमी प्राधान्य देता, फक्त या आशेने की कदाचित असं केल्याने ते तुम्हाला अधिक स्वीकारतील, अधिक समजून घेतील. पण कटू सत्य हे आहे, जितकं तुम्ही त्यांच्या मागे धावता तितकं ते तुमचा सन्मान कमी करू लागतात. सन्मान आत्मबलिदानाने मिळत नाही, सन्मान आत्मसन्मानाने मिळत असतो. जर तुम्ही प्रत्येक वेळी झुकता, प्रत्येक वेळी गप्प बसता, तर तुम्ही त्यांना हे शिकवत आहात की तुमच्या भावना काही म कमी महत्त्वाच्या आहेत आणि जेव्हा ही धारणा तयार होते तेव्हा त्यांना तुमच्याकडे दुर्लक्ष करणं सोपं वाटतं. मी एका महिलेला ओळखते, त्यांचं नाव ताराबाई आहे, ज्या त्यांच्या काळामध्ये खूप सशक्त आणि स्वावलंबी होत्या. पण जसजशा त्या वृद्ध झाल्या त्यांनी त्यांच्या मुलांना प्रत्येक निर्णयाचं नियंत्रण देऊन टाकलं. त्या त्यांची दिनचर्या त्यांच्या गरजेनुसार बदलत.
स्वतःचे मत ठेवत नसत, इथपर्यंत की जेव्हा त्यांच्याशी वाईट वागणूक केली जात होती तेव्हाही. त्यांनी एकदा मला सांगितलं की माझी फक्त हीच इच्छा आहे की कुटुंब एकत्रित राहावं. पण झालं काय, त्यांच्या मुलांना त्यांची किंमत राहिली नाही. त्यांना वाटत होतं की आई तर प्रत्येक वेळी माफ करेल, प्रत्येक गोष्ट मान्य करेल, काहीही बोलणार नाही. ताराबाई विचार करत होत्या की त्या शांतता टिकवून ठेवत आहे, पण प्रत्यक्षात त्या हळूहळू स्वतःचा आवाज गमावत होत्या. जर तुमची मुलं तुमचा सन्मान करत नाही तर पहिला टप्पा हा नाही की तुम्ही जोरात मागणी करा, तर हा आहे की तुम्ही स्वतः दाखवा की तुम्हाला त्यांच्या स्वीकृतीची गरज नाही आहे. सीमारेषा ठरवा, गरज पडल्यास नाही म्हणायला सुद्धा शिका. स्वतःचं मत स्पष्टपणे मांडा, अगदी त्यांना ते आवडलं नाही तरीही. कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःचा सन्मान करायला सुरुवात कराल त्याच दिवशी ते तुम्हाला वेगळ्या नजरेने पाहायला सुरुवात करतील. आता आहे दुसरी गोष्ट, वाद करू नका, उदाहरण बना. जेव्हा तुमची मुलं तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात, तुम्हाला मध्येच थांबवतात किंवा तुमच्याशी अपमानजनक वागतात, तेव्हा सर्वप्रथम प्रतिक्रिया हीच असते, वाद करणं, त्यांना आठवण करून देणं की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय दिलं किंवा जोर देऊन सांगणं की आता माझंही ऐका. पण मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगते जी वर्षानुवर्षांची चिडचिड वाचवू शकते. वाद कधीही उपयोगी पडत नाही. जरा विचार करा, आतापर्यंत तुम्ही कधी कोणासोबत वाद करून सन्मान मिळवला आहे का? सन्मान शब्दांमुळे मिळत नाही, सन्मान तुमच्या उपस्थितीमुळे मिळतो, तुमच्या स्वभावामुळे मिळतो आणि यामुळे मिळतो की जेव्हा कोणी तुम्हाला विचारतो तर तेव्हा तुम्ही ते उत्तर कसं देता. जर तुम्ही वाईट वागणुकीला रागाने उत्तर देता तर मग तुम्ही ते सिद्ध करता की जे मान जे ते मानतात की त्यांच्या हातामध्ये तुम्हाला अस्थिर करण्याची ताकद असते. मी अशा एका व्यक्तीला ओळखते, किसनराव ज्यांचं नाव आहे, एक निवृत्त शिक्षक. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी आत्मविश्वासाने वर्ग चालवला होता, पण घरी त्यांच्या मोठ्या झालेल्या मुलांनी त्यांना दुर्लक्षित करायला सुरुवात केली होती. त्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केलं जाई, त्यांच्या चिंतेचा उपहास केला जाई आणि जेव्हा ते काही समजवण्याचा प्रयत्न करत तेव्हा त्यांना हलक्यात घेतले जाई. सुरुवातीला त्यांनी प्रत्युत्तर दिलं देखील, वाद घातला, आपली गोष्ट पटवून देण्याचा प्रयत्न देखील केला, पण जितकं जास्त ते बोलले तितकाच विषय बिघडत गेला. मग एक दिवस त्यांनी काही बदल करण्याचा निर्णय घेतला. आता ते वाद करत नसत, ते लक्षपूर्वक ऐकत असत. त्यांनी सन्मान मिळवण्याचा प्रयत्न करणं थांबवलं आणि स्वतःला असं सादर करायला सुरुवात केली जसे ते आधीपासूनच सन्मानाचे हकदार आहेत. ते शांत आवाजात बोलत, शहाणपणाने राहत आणि हार जीत याच्या भावनेशिवाय सुद्धा. हळूहळू त्यांच्या मुलांची दृष्टी बदलू लागली. आता ते त्यांना एका अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागले जे स्वीकाराचा भिकारी नाही, ज्याला काही सिद्ध करण्याची गरज नाही, जो स्वतःमध्ये ताकदवान आणि प्रतिष्ठेचे उदाहरण आहे. जर तुमची मुलं तुमचा सन्मान करत नसतील तर त्यांना कधीही हे दाखवू नका की तुम्ही त्याची भीक मागत आहात.
तर त्यांना तुमच्या वागणुकीने दाखवा की सन्मान कसा असतो. स्वतःला प्रतिष्ठेसह ठेवून, आत्मविश्वासाने बोलून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधीही त्यांच्या स्तरापर्यंत न घसरता. कारण जेव्हा तुम्ही शांततेने तुमच्या स्थानावरती ठाम राहता तेव्हा ते ते जाणवतात की आणि वेळोवेळी तेही तोच मार्ग स्वीकारतात. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि आपल्या मायबोली मराठी News या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ उपयुक्त आहे असं कमेंट बॉक्समध्ये लिहून लाईक करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा मला आणखी चांगले आणि ज्ञानवर्धक कंटेंट तयार करण्यासाठी प्रेरणा देत असतं. आता आहे तिसरी महत्त्वाची गोष्ट, भावनिकदृष्ट्या त्यांच्यावर अवलंबून राहणं सोडून द्या. वय वाढल्यावर शिकण्यासारख्या सर्वात कठीण धड्यांपैकी एक हे की तुम्ही तुमच्या भावनिक पूर्ततेसाठी तुमच्या मुलांवर अवलंबून राहू शकत नाही. तुम्ही त्यांच्यावर अपार प्रेम करता आणि अपेक्षा करता की तेही तुमच्यावर तसंच प्रेम करतील, सन्मान देतील. पण जसेच ते जाणवू लागतात की तुम्हाला तुमचं मूल्य समजण्यासाठी त्यांची गरज आहे, तसा नात्यांचा समतोल बदलतो. सत्य गोष्ट ही आहे, लोक अगदी आपली मुलं देखील अशा लोकांचा सन्मान करतात जे भावनिकदृष्ट्या स्वावलंबी असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्याकडून मान्यता, प्रेम किंवा मग लक्ष याची अपेक्षा करता तेव्हा ते एक ओझं होऊन बसतं आणि आभार मानण्याऐवजी ते दबाव आणू लागतात, अनुभवू लागतात. ते दूर जाऊ लागतात, तुमच्याही असहिष्णु आणि चिडचिडीने वागू लागतात आणि जितके जास्त तुम्ही त्यांच्या प्रेमाच्या मागे धावता तितकेच कमी ते तुम्हाला सहजतेने स्वीकारतात. एक महिला आहे रुक्मिणीबाई, दयाळू आणि समर्पित आई आहेत त्या. त्यांनी आपलं सर्व काही मुलांसाठी समर्पित केलं आहे. पण जसजसं मुलं मोठी होत गेली, रुक्मिणीबाई स्वतःला जीवनामध्ये व्यस्त ठेवण्याचा प्रयत्न करू लागल्या. रुक्मिणीबाई स्वतःला दररोज फोनजवळ बसलेली सापडत, फक्त या अपेक्षेने की कधीतरी एखादं मूल फोन करेल. जेव्हा फोन येत नसे तेव्हा त्या स्वतःच फोन करीत असे, बऱ्याचदा गरजेपेक्षा जास्त. प्रत्येक वेळी असंच म्हणत, तुमची खूप आठवण येते, काश तुम्ही भेटायला आला असता. आता पूर्वीसारखे दिवस राहिले नाहीत. पण यामुळे मुलं जवळ येण्याऐवजी अधिक दूर जाऊ लागली. त्यांचे फोन कॉल प्रेमाचे नव्हते, तर एक जबाबदारीचे वाटू लागले होते. मग एक दिवस रुक्मिणीबाई यांनी काही बदललं. त्यांनी वाट पाहणं थांबवलं. त्यांनी आधी फोन करणं बंद केलं. आता त्यांनी स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. नवीन छंद जोपासले, मैत्रिणींसोबत बाहेर फिरू लागल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी स्वतःच्या आनंदाला स्वतः मिठी मारायला शिकून घेतलं. आणि मग काहीतरी आश्चर्यकारक घडलं. मुलांनी स्वतः फोन करायला सुरुवात केली. त्यांना वेळेची किंमत कळू लागली. आता त्यांना त्यांच्या आईमध्ये अशी व्यक्ती दिसायला लागली की जिने स्वतःची स्वतंत्र दुनिया निर्माण केली आहे. इथे धडा साधा आणि अगदी सोपा आहे. जितके कमी तुम्ही तुमच्या मुलांकडून ही अपेक्षा कराल की जे ते तुम्हाला महत्त्वाचे वाटवून देतील, तितकंच अधिक ते तुमच्या अस्तित्वाला महत्त्व देतील. जेव्हा तुम्ही त्यांना हे दाखवता की तुम्ही एकटेही ठामपणे उभे राहू शकता, तेव्हा ते तुमचा सन्मान केवळ कर्तव्यासाठी नाही तर खरी प्रशंसा म्हणून करायला लागतात. चौथी गोष्ट आहे, सीमा ठरवा आणि त्यांचं पालनसुद्धा करत चला. मुलं पालकांचा सन्मान का करणं सोडतात याचं एक मोठं कारण म्हणजे पालक त्यांना तसं करू देतात. जर तुम्ही तुमच्या मुलांना ही परवानगी देता की तुम्ही की तुमच्याशी ते अपमानास्पद पद्धतीने बोलतील, तुमच्या बोलण्याकडे ते दुर्लक्ष करतील किंवा हे जाणवून देतील की तुमचा वेळ आणि तुमच्या भावना महत्त्वाच्या नाहीत, तर ते पुन्हा पुन्हा असंच करतील. याचा अर्थ असा नाही की ते वाईट माणूस आहेत, तर सत्य हे आहे की लोक, विशेषतः कुटुंबातील सदस्य, तुम्हाला तशीच वागणूक देतात जशी तुम्ही त्यांना करू देता. सीमा ठरवण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या मुलांशी नातं तोडावं किंवा भांडावं, पण याचा अर्थ आहे शांततेने आणि आत्मसन्मानाने हे ठरवणं की तू तुम्ही कोणत्या प्रकारची वागणूक स्वीकाराल आणि कोणती नाही. आणि याहूनही महत्त्वाचं म्हणजे जेव्हा कोणी सीमा ओलांडतो तेव्हा तुम्ही ते दुर्लक्ष करू नका, तर स्पष्टपणे तुमचं म्हणणं मांडा. मला एक सज्जनाची गोष्ट आढव आठवते. प्रभाकर राव, एक निवृत्त व्यापारी, त्यांनी आयुष्यभर शिस्त आणि आत्मविश्वासाने कंपनी चालवली होती. पण जेव्हा त्यांच्या मोठ्या झालेल्या मुलांचा विषय येई तेव्हा ते संकोच करीत. मुलं त्यांचं बोलणं तोडत, त्यांच्या चिंतेची थट्टा करत, इथपर्यंत की त्यांच्या जगण्याच्या पद्धतीचीही टीका करत. सुरुवातीला प्रभाकरराव हे सगळं सहन करत राहिले. त्यांनी स्वतःला सांगितलं, यावर वाद घालणं योग्य नाही. पण वेळ जसा गेला त्यांना जाणवलं की प्रत्येक वेळी जेव्हा ते गप्प बसतात तेव्हा ते त्यांच्या मुलांना शिकवत आहेत की असं वागणं स्वीकार्य आहे. एक दिवस त्यांनी आपला दृष्टिकोन बदलला. जेव्हा त्यांच्या मुल त्यांचा मुलगा त्यांचं बोलणं तोडू लागला तेव्हा त्यांनी शांत स्वरामध्ये सांगितलं, मी तेव्हाच बोलेल जेव्हा तुम्ही ऐकण्यासाठी तयार असाल. जेव्हा त्यांच्या मुलीने त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं तेव्हा त्यांनी सांगितलं, तुम्ही माझ्याशी सहमत नसाल तरी चालेल, पण सन्मान गरजेचा आहे. आणि जेव्हा दोघांनी पुन्हा सीमारेषा ओलांडल्या तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं, जर तुम्ही मला मूलभूत सन्मान देऊ शकत नाही तर मग मी तुमच्यासोबत वेळ घालवणार नाही आहे. आणि मग काय झालं, सुरुवातीला मुलांनी विरोध केला, पण हळूहळू त्यांना समजलं की वडील आता मागे हटणारे नाही आहेत. आता त्यांना त्यांच्या वडिलांमध्ये असा व्यक्ती दिसू लागला जो स्वतःला महत्त्व देतो, जो सन्मान मागत नाही तर सन्मान जिंकतो. जर तुमची मुले तुम्हाला सन्मान देत नाहीत तर स्वतःला हा प्रश्न विचारा, तुम्ही त्यांना तसं करू देत आहात का? कारण जर तुम्ही सीमा ठरवली नाही तर तुमच्यासाठी कोणी दुसरा ती ठरवणार नाही आहे. आणि जर तुम्ही स्वतःसाठी उभे राहणार नाही तर जगही तुम्हाला गांभीर्याने घेणार नाही. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला या गोष्टी उपयुक्त वाटत असतील तर माहिती उपयुक्त आहे असं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि त्याचबरोबर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर मायबोली मराठी News या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ सर्वात अगोदर बघू शकता.
पाचवी गोष्ट आहे, जेव्हा किंमत केली जात नाही तेव्हा देणं थांबवा. सन्मान गमावण्याचा सर्वात जलद मार्ग म्हणजे त्या लोकांना पुन्हा पुन्हा काही देणं जे त्याची कदर करत नाही. आणि पालक म्हणून आपण ते अनेकदा करतो. आपण विचार न करता आपला वेळ देतो, आपली ऊर्जा लावतो, भावनिक आणि आर्थिक मदत करतो. इथपर्यंत की जेव्हा समोरून आभार देखील मानले जात नाही, जेव्हा आपले परिश्रम सामान्य मानले जातात किंवा जेव्हा आपल्याकडे केवळ अधिकाराच्या नजरेने पाहिलं जातं. पण सत्य गोष्ट ही आहे, जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा देता आणि तो त्याची कदर करत नाही, तेव्हा तुमचे ना प्रेम वाढते ना सन्मान, उलट तुमच्या अपेक्षा वाढत जातात. हळूहळू ते तुमच्या उदारतेला किंमत न देता हक्क मागायला लागतात. आणि जेव्हा तुम्ही थांबता तेव्हा त्यांना कृतज्ञता वाटत नाही, उलट गोंधळ आणि नाराजी वाटते. एक सज्जन आहे अशोकजी. अनेक असे वडील जे नेहमीच त्यांच्या मुलांसाठी उदार राहिलेले आहेत. जेव्हा जेव्हा मुलांना गरज भासली तेव्हा त्यांनी आर्थिक मदत केली. आपले कामं सोडून प्रत्येक वेळी मदतीसाठी धावले. इथपर्यंत की स्वतःच्या जीवनाचा दिनक्रमही त्यांच्या अनुकूल त्यांनी अनुकूल बनवला. पण बदल्यात काय मिळालं? आभार नाही तर तक्रारी. मुलांनी त्यांना मदतनीस नाही तर नेहमी उपलब्ध असलेला व्यक्ती मानलं. आणि जेव्हा एक दिवस त्यांनी स्वतःला मदतीची गरज पडली त्यांना स्वतःला, तेव्हा मुलं व्यस्त होती. मग एक दिवस त्यांनी बदल केला. त्यांनी आपल्या सीमा ठरवल्या. आता ते प्रत्येक वेळी विनंती न करता मदत करत नव्हते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता गरज पडल्यावर नाही म्हणू लागले होते. सुरुवातीला मुलांना हा बदल समजला नाही. त्यांना वाटलं की बाबा आधीप्रमाणे का राहिले नाही. पण हळूहळू काहीतरी बदलू लागलं. आता मुलांनी वेळ द्यायला सुरुवात केली, त्यांच्या मदतीचं कौतुक करायला सुरुवात केली. का? कारण आता त्यांना जाणवू लागलं होतं की वडिलांची उदारता अनंत नाही, ती एक भेट आहे, हमी नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची मुलं तुमच्या वेळेचा, प्रयत्नांचा किंवा दयाळूपणाचा सन्मान करत नाही, तर एक पाऊल मागे घ्या. स्वतःला विचारा, तुम्ही गरजेपेक्षा जास्त देत आहात का? आणि जर हो, तर विचार करा, जर तुम्ही देणं थांबवलं तर काय होईल? कारण जेव्हा तुम्ही हे शिकवता की तुमची उदारता सन्मानाशी जोडलेली आहे, तेव्हा लोक त्याकडे तशाच दृष्टिकोनातून पाहू लागतात. मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हे सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का, यातून कोणत्या कोणत्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या. आणि तुम्ही जर मायबोली मराठी News या चॅनलवर नवीनच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.